नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे बकऱ्याची कलेजी मसाला फ्राय. बकऱ्याची कलेजी मसाला फ्राय आणि आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघून घ्या. पहिलं लागणार आहे लाल मिरची पावडर आणि दुसरं लागणार आहे गरम मसाला आणि तिसरा लागणार आहे हल्दी पावडर आणि चौथं लागणार आहे गोडा मसाला आणि पाचवं लागणार आहे धना पावडर. धना पावडर आणि ही मी क- कलेजी घेतलेली आहे बापून बापून कलेजी घेतलेली दाखवतो. ही कलेजी बापून घेतलेली आहे बॉईल करून, एकदम मस्त कले कलेजी बापून घेतलेली आहे. आणि हे कलेजीचं पाणी म्हणजे स्टॉक आणि हे घेतलं पिसून कांदा आणि हे आहे टमाट्याची प्युरे म्हणजे टमाट्याची पे पेस्ट आणि हे आहे ह्याच्यामध्ये आहे लसूण, नमक आणि तेल, बरोबर. आणि आता आपण बनवायला सुरुवात करू. तेल थोडं गरम होऊ द्या. आणि दुसरी एक टिप सांगतो तुम्हाला मित्रांनो, दुसरी एक टिप सांगतो मित्रांनो, ही जे कलेजी आहे ही कलेजीवरती आहे ना बारीक अशी लेअर येते, अशी बारीक लेअर येते, म्हणजे बारीक एकदम पतली पतली लेअर येते. ही काढून घ्या. ही काढून घेतली का ना कलेजी खूप छान बनते आणि कडवी बनत नाही. हे वरती लेअर असते बघा, पातळ लेअर असते, ती पहिले काढून घ्यायची असते कलेजीमध्ये. आणि आता आपला तेल गरम झालेला आहे. सर्वप्रथम पहिला आपण टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि आता आपण पै नंतर टाकणार आहे आपण कांदा, कांद्याची पेस्ट. आणि कांदा चांगला खरपूस भाजून घ्या. कांदा चांगला खरपूस भाजून घ्या, त्याच्यानंतर कच्चा पण जो आहे कांद्यामधला तो आपल्याला निघाला पाहिजे. थोडा गुलाबी होऊन द्या कांद्याला, थोडा गुलाबी कांद्याला होऊन द्या, कारण ते कांद्याचा जो कच्चा पण असतो ना तो निघाला पाहिजे, बाजारात तेलामधला निघाला पाहिजे, तरच तुम्हाला ती टेस्ट खूप छान भेटेल. आणि मला असं वाटतंय की थोडं तेल कमी पडतंय, त्यामुळे थोडंसं मी अजून तेल टाकतो.
एवढा स्टँड पाहिजे तुला, तुला कधी एकटा असला तर बनवू शकशील.
चांगलं खरपूस भाजून घ्या कांदा.
आणि आपला कांद्याचा वास अलग अलग व्हायला लागलाय. आता आपण टाकूया टमाट्याची प्युरे म्हणजे पेस्ट, पेस्ट टाकून घेऊया. आणि ह्याला पण ह्याचा पण का, टमाट्याचा पण कच्चा पण निघाला पाहिजे, कांद्यात टमाट्याचा पण कच्चा पण निघाला पाहिजे. आणि मित्रांनो आजची रेसिपी जरा थोडी जास्त होणार आहे, बारा बारा तेरा मिनिटाची होईल, कारण कांदा आणि टमाट्याची प्युरी शिजायला टाइम भरपूर लागतो, त्यामुळं जरा. आणि आपण आता हळद टाकूया, धना पावडर टाकूया, किचन किंग मसाला टाकूया आणि आपला घरगुती मसाला म्हणजे गोडा मसाला. आणि मिरची तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मिरची तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कारण आम्ही तिखट लाल मिरची जास्त खातो. दोन चमची. आणि आपल्याला चांगलं मसाला शिजवून घ्यायचे, कारण हे कांदा मसाला असतो, कांदा आणि टमाटा ह्या कच्चा असतो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित कांदा टमाटा भाजून घ्यायचा असतो. आणि त्याच्या स्वादनुसार मीठ टाकणार आहे, कारण मी कलेजीमध्ये पण मीठ टाकलेला होता, त्यामुळं मी कले मीठ कमी टाकतो. आणि बघा कसा आपला कांदा टमाटर भाजतोय. आणि आता आपण थोडा म्हणजे दोन एक मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवू, एक मिनिट त्याच्यावरती आपण झाकण ठेवू. झाकण ठेवल्यानंतर आपली कलेजीचा मसाला चांगला व्यवस्थित शिजेल. बघा आपला कसा मसाला भाजून झालेला आहे, भाजून दिले झालेला आहे. बघा मसाला कसा मस्तपैकी एकदम लाल भडक आणि टेस्टी मसाला. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे कलेजीचा पाणी, जो बाफली होती कलेजी, त्या कलेजीचा पाणी टाकणार आहे. आणि अजून थोडा आपण जरा घट्ट आपल्याला म्हणजे मसाला फ्राय करायचे आहे, त्यामुळं जरा आपण अजून एक मिनटं झाकून ठेवू, अजून एक मिनटं झाकून ठेवू.
त्यानंतर आपण कलेजी टाकू. हवा हवा करू, कारण मसाला चांगला शिजला पाहिजे. कारण आपण कले कलेजीचं पाणी टाकलेलं बघा, अजून उकली आली नाही, अजून उकली आलेली नाही. तर व्यवस्थित सु सुक्कं झाला पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला भाकरी संगती खायची आहे. मिनिमम सहाशे ग्राम कलेजी आहे, सहाशे ग्राम कलेजी आहे, सहाशे ग्राम कलेजी घेतलेली आहे.
अंड्याचा वास येतो. हा, तुला डिश.
आता आपला बघा कसा उकली आलेली आहे, कलेजीला फर्स्ट क्लास उकली आलेली आहे. कलेजीला चांगली उकली आलेली आहे, म्हणजे कलेजीच्या मसाल्याला चांगला छान मसाला झालेला आहे बघा. आणि बघा तेल पण मस्त, तेल पण मस्त शिजले सुटलंय, म्हणजे तरी म्हणतात तरी. आणि बघा कशी फेटनेस आलेली आहे. आणि आता आपण टाकूया कलेजी. कलेजीमध्ये पण पाणी आहे, तर त्याला आपल्याला भरपूर टाईम आटवून द्यायला लागेल, कारण पाण्यासारखं कलेजी झाली नाही पाहिजे, सुकी झाली पाहिजे आपल्याला. आणि आपण थोडा कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून आपण थोडा कलेजीला शिजून देऊ आणि झाकून ठेवू, कारण मी हाफ बॉईल केलेली होती कलेजी, हाफ बॉईल. आणि आपण झाकून ठेवू तर मिनिमम पाच मिनिटे. बाकी दिली हो
हम्म. हम्म.
नमस्कार मित्रांनो, आता आपला कलेजी मसाला फ्राय तयार झालेला आहे. बघा, हे बघा, करायचं कलेजी मसाला फ्राय तयार झालेला आहे. बघा कसं एकदम मस्त खवलतो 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 पाणी आणि मस्त कलेजी तयार झालेली आहे आपली. आणि आता आपण सर्व करून दाखवूया. आणि कलेजी जर पसा नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला तुम्ही सर्व करून ठेवा, सर्व करून ठेवा, तेणे कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. जय महाराष्ट्र.